जय भवानी, जय भवानी.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? गुलाब राजे तुम आगे बढ़ो, गुलाब राजे तुम आगे बढ़ो.
राजे, काय सांगाल बरं, एकनाथ शिंदे येत आहेत, तुम्ही साकूरवरून मोठा फौजफाटा घेऊन निघालेत, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं या संगमनेरमध्ये परिवर्तनाची लाट आली आणि संगमनेर तालुक्यामध्ये चाळीस वर्षाचा बदल करून त्या ठिकाणी आमदार अमोल खताळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी संगमनेर तालुक्याला एक नवं तरुण असं नेतृत्व या ठिकाणी संगमनेर तालुक्याला लाभलं. आणि गेल्या आठ महिन्यापासून आज उद्या आज उद्या करता करता आज तो योग आलेला आहे की या ठिकाणी उपमुख्यमंत्री व पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी या संगमनेर तालुक्यातील सर्व स्वाभिमानी मतदार बंधू भगिनींचे आभार मानण्यासाठी या संगमनेर तालुक्यामध्ये ते आज येत आहे. खऱ्या अर्थानं गेल्या एक महिन्यापासून या संगमनेर तालुक्यामध्ये जल्लोषाचं आनंदाचं वातावरण आहे आणि आज तो दिवस उगवलेला आहे की एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या या पावन भूमीमध्ये येत आहेत. सर्व संगमनेर तालुक्यातील मतदार बंधू भगिनी, सर्व महिला, सर्व लाडक्या बहिणी आज शिंदे साहेबांचं स्वागत करण्यासाठी संगमनेर येथे जात आहे. आमच्या साकूर पठार भागातून जवळजवळ दोनशे फोर व्हीलर गाड्या, त्याचप्रमाणे चारशे ते साडेचारशे मोटरसायकली एवढ्या सर्वांची रॅली घेऊन आमच्या साकूर गट हा संगमनेर तालुक्यात साहेबांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी जात आहे. आणि खऱ्या अर्थानं या संगमनेर तालुक्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आज आहे.
काही काय सांगाल बरं, महिला वर्ग देखील आम्हाला आज त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, काय नक्की सांगाल, कसं आज सभेची तयारी आहे?
अ, सभेची तयारी अ, माननीय आमदार अमोल भाऊ खताळ यांनी चांगल्या पद्धतीची केली आहे, कारण सगळ्यांचा लाडका भाऊ अ, एकनाथ भाऊ शिंदे आज आपल्या संगमनेर शहरात येत आहेत. आमच्या साकूर पठार भागातून गुलाब भाऊ असो, आमची सर्व टीम असो, चांगल्या पद्धतीने तयारी करून आज शिंदे साहेबांच्या स्वागतासाठी आम्ही जात आहोत. आमच्या महिला भगिनींना कुठंतरी आनंदाचं वातावरण आहे. आज आमच्या इथल्या महिला काही आहे पण त्या काही पुढं गेल्या आहे, कारण काहींचे शेताची कामं चालू असल्यामुळे काहींना येता आलं नाही. पण त्यांनी माझ्यापर्यंत निरोप दिला आहे की शिंदे साहेबांचे आभार माना, कारण आम्हाला कोणीही आजपर्यंत भाऊबीज दिली नाही. तर भाऊबीज जशी मागच्या वेळेसपासनं रक्षाबंधनपासनं तर आजपर्यंत पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात येत आहेत, तर हेच महिलांना खूप अभिमानाची गोष्ट आहे. तरी मी सर्व महिलांच्या वतीने आणि आमच्या पठार भागाच्या वतीने एकनाथ शिंदे साहेबांचं सहर्ष स्वागत करते. कारण आज संगमनेर तालुक्यामध्ये जे वातावरण बघत आहात की आज नुसतं पठार भागातून नाही तर पूर्ण तालुक्यातून आज जनता उत्साहाने न कोणाच्या ह्याला न जुमानता आज सगळे उत्साहाने सर्व आज एकनाथ शिंदे साहेबांची सभा ऐकण्यासाठी जात आहेत. एवढेच या ठिकाणी बोलते.
शिंदे साहेब येत आहेत, काय सांगाल?
अतिशय आनंद होतोय की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे आज आमच्या संगमनेर नगरीत येत आहेत. खूप आनंद आणि तरुणांमध्ये फार उत्साह आहे. सगळ्यात महत्त्वाचं दहशतीचं जे राजकारण होतं आतापर्यंत संगमनेरमध्ये, हे मोडीत काढण्याचं काम आमच्या अमोलभाऊ खताळ आणि आमच्या गुलाबराजे भोसले यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यात त्यांना साथ देण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि शुभ आशीर्वाद देण्यासाठी आमचे एकनाथभाई शिंदे येत आहेत. आम्हाला फार तरुण वर्गाला फार मोठा आनंद आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.